नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण bharwa mirchi बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम मसाला रेडी करूया. तर मसाला रेडी करण्यासाठी फ्राय पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल टाकून घेऊ. त्याच्यातच आपण 1 वाटी बेसन पीठ आहे ते टाकून घेणार आहे, कारण आपण अर्धा किलो मिरच्या भरणार आहोत, तर त्याला 1 वाटी बेसन पीठ भरपूर आहे. आता बेसन पीठ छान स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. त्याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि त्यातून छान अशी सुगंध आली पाहिजे, तोपर्यंत बेसन पीठ भाजून घ्यायचं असतं. आणि बेसन पीठ टाकून तर भावनगरी मिरच्या खूपच छान लागतात आणि कमीत कमी 2 ते 3 दिवस तरी त्या मिरच्या तशाच टिकतात. तर बेसनचा आता कलर चेंज झालेला आहे, छान असं भाजत आलेले आहेत. आणि डाळ भात किंवा सुकी भाजी चपातीसोबत तर मिरची खूप छान लागते. तर छान असं बेसन पीठ आपण भाजून घेणार आहे. छान भाजून घ्यायचं, त्याचा थोडासुद्धा कच्चा राहिला नाही पाहिजे. तर कमीत कमी आपल्याला 5 ते 6 मिनटं लागतील छान असं भाजायला. आणि भाजताना थोडंसं तेल टाकायचं म्हणजे छान भाजलं जातं. तर छान असं भाजून रेडी झालेलं आहे. आता आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच फ्राय पॅनमध्ये 1 चमचा तीळ आहेत ते सुद्धा भाजून घेणार आहे. तीळ कुटून टाकायचे, छान स्वाद येतो त्याच्यामुळे. तर तीळ छान असे भाजून घेणार आहे. छान असे तीळ भाजून रेडी झाले आहेत, त्याची पावडर करून घेऊ. तर थोडेसे थंड करू आणि त्याची पावडर करणार आहे. आता एका फ्राय पॅनमध्ये आपण तिळाची पावडर करून ठेवली होती, बघू शकता. आता बेसन पीठ घेतलेले भाजलेलं, त्याच्यात तिळाची पावडर टाकली, 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि एक मोठा तुकडा खोबरं होतं वल्लं, तो छान किसून घेतलेलं, ती सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आपलं घरगुती लाल तिखट आहे, आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. थोडीशी हिंग टाकून घेणार आहे. हिंग का टाकायची, कारण बेसनाचा वापर केला आहे म्हणून. धना पावडर, जिरा पावडर, हळद सर्व मसाले टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ आणि छान असे आता सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ.
छान असं मिक्स झालं की आता आपण त्याच्यावर 1 चमचा कच्चं तेल टाकून घेऊ, म्हणजे बाइंडिंग होते, छान असा पीठ असा एक जीव होतोय, गोळा होतो. छान असं मिक्स झाले. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे बेसन असं भरलं का नाही मिरचीमध्ये तर ती सुटू नये म्हणून थोडासा पाण्याचा वापर करणार आहे. थोडंसंच टाकायचं, जास्त नाही. तर छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपला मसाला रेडी झालेला आहे. ह्यो मसाला आपण ढोबळी मिरचीमध्ये सुद्धा भरू शकतो किंवा कारल्यामध्ये भरून सुद्धा छान अशी कारल्याची भरून भाजी होती. तर मसाला रेडी झाला आहे. ही भावनगरी मिरच्या घेतलेल्या आहेत, ते छान अशा धुवून घ्यायच्या. नंतर त्याला आपण एक कट मारून घेणार आहे आणि छान अशा त्यातल्या जास्त बिया असतील त्या काढून टाकायच्या. असं छान 2-3 वेळा केलं का नाही हाताने तरी निघून जातात, किंवा बोट टाकून तरी आपण त्याची शीर काढून टाकायची आणि सर्व बिया काढून अशा स्वच्छ सर्व मिरच्या करून घ्यायच्या. तर आपण सर्व मिरच्या अशाच कापून घेणार आहे. आता जी मसाला रेडी करून ठेवला होता तो त्याच्यात भरून घेऊ. छान असा दाबून दाबून भरायचा. तर सर्व मिरच्या छान अशा दाबून दाबून भरून घ्यायच्या. कमीत कमी 2 ते 3 दिवस टिकतात, पण त्या राहतील तेव्हा ना, एवढ्या छान होत्यात की माणसं असेच संपवून 3-3 4-4 मिरच्या एका टायमाला खातात. तर छान अशा मिरच्या भरून रेडी झाल्यात. आता एका फ्राय पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल टाकून घेऊ. ह्याला तेल जास्त नाही लागत, थोडंच लागतं. तर जेवढ्या मिरच्या बसतील तेवढ्या आधी फ्राय करून घेऊ, नंतर बाकीच्या करू. थोड्याशा मिरच्या मोठ्या आहेत ना, तर त्या एवढ्या सगळ्या एक संग नाही बसणार आहेत. तर आता त्याच्यात जेवढ्या बसतील त्या हिशोबानेच टाकायच्या. तर 5-6 बसलेल्या आहेत, छान अशा ठेवून घ्यायच्या. तर छान मिरच्या आता आपण एक साईड परतून घेणार आहे. 2 मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवणार. आता 2 मिनटानंतर परत त्याला एकदा उलटून घेणार आहे.
थोड्याशा गरम असतील पण अशा हातानेच करून घ्यायच्या, उलटपलट. ह्याच्यात पाण्याचा वापर करत नाही ना, म्हणून या 3 ते 4 दिवस तरी टिकतात आरामशीर. छान अशी चारही बाजूनी भाजून घ्यायच्या, कुठलीही साईड कच्ची राहता कामा नये. आणि झाकण ठेवलं तर थोडं पाणी आपोआप सुटतंच त्याला. आता जी बाजू भाजली नाही तिला वरखाली करून घ्यायची. आणि एवढ्या छान लागतात ना मिरच्या, एकदा नक्की नक्की करून बघा. एकदा केलं ना तुम्ही तर तुमच्या घरात 10 वेळा म्हणतील ह्या मिरच्या बनव म्हणून. आणि खूपच झटकीपट. आणि मसाला करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला ना तर तो मसाला 15 ते 20 दिवस छान असा टिकतो. फक्त मिरच्या आणायच्या आणि भरायच्या, एकदाच मसाला करून ठेवायचा. तर सर्व मसाला मिरच्या भरून घेतलेल्या छान अशा भाजून घेतल्यात. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे त्याला. तर अशा प्रकारेच आपण सर्व मिरच्या भाजून घेणार आहे. तर छान अशी आपली मिरचीची भाजी रेडी झालेली आहे आणि मिरच्यासुद्धा शिजलेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायलासुद्धा विसरू नका आणि एकदा नक्की नक्की करून बघा आणि नंतर मग कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. खूप छान लागते. जर एवढ्या मोठ्या मिरच्या नाही भेटल्या, छोट्या मिरच्या भेटल्या तरी चालतात. तर छान अशा मिरच्या आपल्या आता भाजून रेडी झालेल्या आहेत. त्याला आपण भाजी डाळ भात म्हणा, नुसती चपातीसोबत खाल्ली, भाकरीसोबत खाल्ली तरी खूप छान लागते. तोंडी लावायला तर भरपूर छान. परत 2 मिनिटांनी झाकण काढून घेतले तर रेडी झाली आपली bharwa mirchi. रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका.